मिशन.
जुनी पेन्शन.
एकच हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
पेन्शन आपल्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
पेन्शन आपल्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
एकच मिशन.
जुनी पेन्शन.
पेन्शन.
एकच मिशन.
जुनी पेन्शन.
पेन्शन.
नाही कुणाच्या बापाची.
पेन्शन आपल्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
एकच मिशन.
जुनी पेन्शन.
एकच मिशन.
जुनी पेन्शन.
बघतात काय? पेन्शन.
मला असं वाटतं अजूनही आपला जोर तेवढा नाहीये.
पेन्शन. पेन्शन.
आता हे पेन्शन लाईफ टाईम वर करा दोन्ही हात. एकच मिशन, एकच मिशन. पेन्शन आमच्या हक्काची. पेन्शन आमच्या हक्काची. कर्मचारी एकजुटीच, कर्मचारी एकजुटीच. No GPS, no GPS.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551000100.
सामील व्हा.
सामील व्हा. फक्त तुम्ही जुनी पेन्शनच म्हणायचे मी बोलल्यानंतर हं? आपला हक, आपला हक, आपलं भविष्य, आपलं भविष्य, आपला हक्क, आपला हक्क.
जुनी पेन्शन, जुनी पेन्शन. घेतल्याशिवाय राहत नाही. जिंदाबाद, जिंदाबाद. जुनी पेन्शन, पेन्शन, पेन्शन.
पेन्शन.
मला असं वाटतं अजूनही आपला जोर तेवढा नाहीये. आता हे पेन्शन लाईफ टाईम वर करा दोन्ही हात. एकच मिशन, एकच मिशन. पेन्शन आमच्या हक्काची. पेन्शन आमच्या हक्काची. कर्मचारी एकजुटीच, कर्मचारी एकजुटीच.
नो.
दीप प्रज्वलनाने करूया.